करवीर निवासिनी अंबाबाई देवीचा नगर प्रदक्षिणा सोहळा पार पडला. ज्योतिबाच्या चैत्र यात्रेनंतर दुसऱ्याच दिवशी हा नगर प्रदक्षिणा सोहळा असतो. करवीर निवासिनी अंबाबाई आपल्या भाविकांना दर्शन देण्यासाठी मंदिरातून बाहेर पडते अशी आख्यायिका आहे. महाद्वार रोड पासून सुरू झालेली ही नगर प्रदक्षिणा फिरून परत मंदिरामध्ये आणली जाते. या रथोत्सवामध्ये हजारो कोल्हापूरकर सहभागी झाले. देवीच्या रथमार्गावर रांगोळी, आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची उधळण करण्यात आली. करवीर निवासिनी कोल्हापूरच्या अंबाबाईची ही दृश्य आपण पाहतो आहोत. अंबाबाई देवीचा नगर प्रदक्षिणा सोहळा पार पडला आणि त्याचीच ही दृश्य आहेत. ज्योतिबाच्या चैत्र यात्रेनंतर दुसऱ्याच दिवशी हा नगर प्रदक्षिणा सोहळा पार पडतो. समस्त कोल्हापूरकर यावेळी देवीचं दर्शन घेण्यासाठी रस्त्यावर थांबलेले असतात आणि फक्त कोल्हापुरातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून भाविक आलेले असतात. करवीर निवासिनी अंबाबाई आपल्या भाविकांना दर्शन देण्यासाठी मंदिरातून बाहेर पडते अशी आख्यायिका आहे.